शुभविवाह या मालिकेच्या चोवीस डिसेंबरच्या भागामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा इकडे आता भूमीने योग्य भूमिका घेत आत्तापर्यंत जे कानी कपाळी प्रेक्षक ओरडत होते तीच युक्ती केलेली आहे. रागिणीच्या कारस्थानांचा स्वतः आता मोबाईलमध्ये लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो आकाश समोर सत्यात आणलाय. हो, भूमी खूप हुशार झालेली आहे. इकडे आता चोवीस डिसेंबरच्या भागामध्ये आकाश आणि भूमी ऑफिसला जायला निघालेले असतात. त्यावेळेला भूमी सांगत असते, आकाश आज तुझ्या चेहऱ्यावरती इतका छान ग्लो आलाय, मी घरी राहायला आले म्हणून का? यावरती आकाश म्हणतो, हो तर, अगं खरं सांगायचं तर मला ना या सगळ्यामध्ये तुला पाहिल्यावरती खूपच छान वाटतंय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू पुन्हा पुन्हा असं काही वागू नकोस जेणेकरून जेणेकरून मला त्रास होईल. भूमी म्हणते, हे बघ आकाश, माझं सुद्धा तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं तुझं माझ्यावरती प्रेम आहे, पण म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये तुला एकच गोष्ट सांगायची आहे की मी तुझ्यासमोर सत्य आणून राहीनच आणि या सगळ्यामध्ये मी निर्दोष आहे हे सुद्धा तुला मी सिद्ध करेन. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आकाशला आपली बाजू आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश तू एक काम करशील का, तू मला इथेच थांबव. यावरती आकाश म्हणतो, का बरं? त्यावरती भूमी सांगायला लागते, इथे ना थोडंसं बाबांचं काम आहे, ते काम करेन आणि नंतर मी ऑफिसला येईन. आकाशला माहीत नसतं की अजूनही भूमी या सगळ्यामध्ये आता रागिणीच्या विरोधात पुरावे गोळा करण्याचं काम करते आहे आणि त्यामुळे आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, मी तुला इथे सोडतो आणि मग मी पुढे जातो. असं म्हणत आता आकाश भूमीला त्या ठिकाणी सोडतो आणि तिकडून पुढे जायला निघतो. भूमी विचार करते, या सगळ्यामध्ये मला आता पारितोषची भेट घेतली पाहिजे आणि जे काही आहे ते प्रधानांच्या घरी जाऊन शोधायला पाहिजे. मग इकडे तोपर्यंत रागिणीला फोन येतो अभिजितचा, अगं आई, आत्ताच भूमी आकाशच्या कारमधून खाली उतरलेली आहे, तू मला आकाशला फॉलो करायला सांगितलं होतंस, पण त्यासोबत भूमीला पण, पण भूमी आता खाली उतरले, त्यामुळे मी कुणाला फॉलो करू, मी भूमीला फॉलो करू की मी आकाशला फॉलो करू? यावरती रागिणी सांगते, तू एक काम कर, तू आकाशलाच फॉलो कर, कारण तो कुठे चाललाय हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे. काल त्याने सिक्युरिटी गार्डची भेट घेतली होती म्हटलास ना, त्यामुळे तू एक काम कर, तू आकाशलाच फॉलो कर. असं म्हणत ती आता अभिजितला आकाशला फॉलो करायला सांगते. मग आता जिथे जिथे आकाश जाईल तिथे तिथे त्याच्या मागोमाग अभिजित आता त्या तो काय करतोय, कुठे जातोय हे सगळं पाहण्यासाठी चाललेला असतो. तोपर्यंत भूमी आता इकडे पारितोषला येऊन भेटते. पारितोषला भेटल्यावरती पारितोष म्हणतो, चला प्रधानांच्या घरी आपल्याला जायचं आहे, अर्ध्या तासामध्ये आता लवकरात लवकर गायकवाड येतील, गायकवाड आले की आपण अर्ध्या तासामध्ये तिकडे जाऊन पोहोचूया. यावरती भूमी सांगते, ठीक आहे, मी त्यासाठी आलेली आहे आणि मग त्यानंतर आपण डायरेक्ट ऑफिसला जाऊया, मी आकाशला तसंच बोललेली आहे. यावरती पारितोष म्हणतो, हो. तोपर्यंत आता इकडे पौर्णिमा येते आणि ती सांगायला लागते, वा आई, तुम्ही तर खूपच खुश आहात. तोपर्यंत रागिणीच्या खुशीवरती विरजण पडण्यासाठी आता मात्र माने हवालदारांचा फोन येतो. त्यावरती आता फोन उचलल्यावरती इकडे रागिणी म्हणते, काय माने बोला. यावरती माने म्हणतो, वा बाई, तुमच्याकडे माझा मॅडम फोन पण सेव्ह आहे. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, तुमच्यासारख्या इमानदार लोकांचा फोन नंबर आम्हाला जपून ठेवायला लागतो. अहो तुमच्यासारखी इमानदार लोक हल्ली कुठे सापडतात का? त्यामुळे तुमचा फोन नंबर मी जपून ठेवलाय. माने म्हणतो, हो तर खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे मला अभिजित सरांनी सांगितलं होतं, काहीही झालं तरी सुद्धा काही बातमी असेल तर माझ्या आईला कॉल करून कळवा, म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय. यावरती रागिणी म्हणते, काय बातमी काय आहे? त्यावरती आता माने सांगायला लागतात, बातमी खूप महत्वाची आहे. म्हणजे ना प्रधान डॉक्टर त्यांच्या केस संदर्भात आता त्यांच्या घराची झडती घेण्याचं काम सुरू होतंय. यावरती रागिणी म्हणते, काय, किती वेळात हे काम सुरू होणार आहे? त्यावरती माने सांगायला लागतात, जवळजवळ एक तास जाईल, एक तासामध्ये हे काम सुरू होईल. त्याआधी तुम्हाला जर काही करायचं असेल तर करून घ्या, म्हणून मी तुम्हाला कॉल केलेला आहे. असं म्हणत मानेंनी रागिणीला ऑलरेडी सूचना दिलेली असते की हा सगळा प्रकार असा असा आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी म्हणते, ठीक आहे, तुम्ही ही बातमी मला सांगितली त्यासाठी तुम्हाला योग्य तो मोबदला दिला जाईल, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत रागिणी आता या सगळ्यामध्ये मानेंकडून सगळी माहिती काढून घेते आणि आता एक तासामध्ये जे काही करायचं ते करायचं असं ती म्हणत असते. तोपर्यंत आकाश इकडे आलेला असतो त्या सिक्युरिटी गार्डला भेटायला. ज्या सिक्युरिटी गार्डकडे त्याला आता सापडणार असतं ते म्हणजे त्याचं आता C C T V footage. आणि हे C C T V footage आता सापडण्यासाठी इकडे आता आकाशला या सगळ्यामध्ये आता मदत करणार असतो तो म्हणजे तोच C C T V footage देणारा सिक्युरिटी गार्ड. मग आता सिक्युरिटी गार्डला तो म्हणतो, काय झालं, फुटेज मिळालं का? सिक्युरिटी गार्ड म्हणतो, हो सर, फुटेज तर मिळालेलं आहे, पण या सगळ्यामध्ये आम्ही ना असं हे फुटेज कुणालाही देत नाही. मी तुम्हाला आधीपासून ओळखतो, तुम्ही या सगळ्यामध्ये याचा गैरवापर करणार नाही याची मला पुरेपूर खात्री आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला हे C C T V footage द्यायला तयार झालोय. आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, याचा गैरवापर होणार नाही, याचा योग्य तोच वापर होईल असं म्हणत आकाश त्याला समजावतो. त्यावरती तो ते C C T V footage देतो आणि आता तो सांगतो, सर उगाचच या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेही येणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता बाहेर पडतो. हे सगळं अभिजित पाहत असतो. अभिजित विचार करतो, आता ह्या आकाश आणि सिक्युरिटी गार्ड यांचं काय साटलोटं असणार आहे? मला तर काही कळत नाहीये की ह्या सिक्युरिटी गार्डला का बरं आकाशने भेटायला बोलवले. म्हणून आता अभिजित तोंडाला मास्क लावून कारमधून उतरतो आणि आता आकाशच्या कारमध्ये नक्की काय चाललंय हे पाहण्यासाठी पुढे पुढे यायला लागतो. ज्या वेळेला तो पुढे पुढे येतो तोपर्यंत तोपर्यंत आता मात्र आकाशने ते सीसीटीव्ही फुटेज आपल्या कारमध्ये प्ले केलेलं असतं. कारमध्ये सीसीटीव्ही फुटेज प्ले करताना तो पाहतो की एक गाडी आलेली आहे आणि त्या गाडीमध्ये भूमीला बसायला सांगितलंय. भूमीला गाडीमध्ये बसायला सांगून आता मात्र तो भूमीला घेऊन गेलाय. आता हा व्यंकटेश त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये अगदी क्लिअर दिसत असतो. व्यंकटेशने सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसताना आता इकडे अभिजित पाहतो आणि त्याला धक्का बसतो, कारण आपण काही करायच्या आतच हे सगळं सीसीटीव्ही फुटेज आकाशपर्यंत इत्यंभूत पोचलेलं आहे. ती गाडी, ती कोणती व्हॅन होती, ती त्या व्हॅनचा नंबर, हे सगळं सगळं आता ज्या वेळेला आकाशच्या ताब्यात आले तोपर्यंत अभिजित काही करू शकत नसतो, कारण ऑलरेडी आकाशने हे सगळं पाहिलेलं असतं आणि सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यामुळे आता मात्र आकाशच्या समोर जे काही सत्य असतं ते आलेलं असतं. तोपर्यंत रागिणी इकडे आता एका चावीने चोरून दार उघडणाऱ्या माणसाला घेऊन जाते आणि त्याच वेळेला दार उघडणाऱ्या माणसाला घेऊन ज्या वेळेला ती जाते ती सांगते, हे बघ, म्हणजे दार जोर जबरदस्ती उघडलं गेलंय अशी कोणत्याही प्रकारची निशाणी या सगळ्यामध्ये राहायला नाही पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मागे कोणती निशाणी नको. तो मॅडम म्हणतो, तुम्ही मॅडम काळजीच करू नका, हे बघा मी या सगळ्यामध्ये दार कसं उघडतो, असं म्हणत तो प्रोफेशनल या सगळ्यामध्ये आता मात्र दार उघडण्यासाठी अचूक युक्ती वापरतो आणि प्रोफेशनली दार उघडतो. रागिणी म्हणते, वा कामाचा माणूस आहेस तू, काही झालं तरी तुझ्यासारख्या माणसाची आता मात्र सोबत असलीच पाहिजे. आणि त्याला भरमसाठ पैसे देऊन या सगळ्यामध्ये आता मात्र तिने तिने त्याला आता पाठवणूक केलेली असते. हे सगळं घडताना आता मात्र रागिणी आतमध्ये येते. तोपर्यंत अर्ध्या तासामध्ये गायकवाड येणार असतात. ते गायकवाड अर्ध्या तासाच्या आधीच येतात. त्यांना अर्ध्या तासाच्या आधीच आलेलं पाहून इकडे आता पारितोष म्हणाला, तो सर तुम्ही म्हटला होतात की तुम्ही अर्ध्या तासामध्ये याल. यावरती गायकवाड म्हणतात, हो मी खरं तर अर्ध्या तासातच येणार होतो, पण काय झालं, माझी जी काही मीटिंग होती ना त्या मीटिंगमध्ये मी आता ज्या वेळेला तिकडे गेलो तर ती मीटिंग माझी लगेचच उरकली आणि त्यामुळे त्यामुळे मला इकडे लवकर येता आलं. असं म्हणत गायकवाड या सगळ्यामध्ये आता घडलेला प्रकार किंवा आता हे सगळं जे काही आपली मीटिंग लवकर का उरकली, आपण लवकर कसे काय आलो, हे सगळं सगळं आता सांगतात. आणि आता भूमी आणि भूमी आणि आता इकडे पारितोष त्यांना भेटतात आणि ते म्हणतात की चला मग आपण लवकरात लवकर लाईव्ह लोकेशनवरती जाऊया आणि तिकडे जाऊन काय मिळतंय ते बघूया. असं म्हटल्यावरती भूमी आणि आता पारितोष एका कारमध्ये आणि गायकवाड एका कारमध्ये बसून आता लाईव्ह लोकेशनवरती निघतात.
तोपर्यंत ज्या वेळेला लाईव्ह लोकेशनवरती हे चाललेले असतात तोपर्यंत रागिणी आपल्या विरोधात कोणता पुरावा आलाय, आपल्या विरोधात काय पुरावा आलाय हे सगळं पाहण्यासाठी आता तिकडे आलेली असते. सगळी उचका उचक करते, सगळी उचकापाचक करते, सगळं करत असताना तिला आपल्या विरुद्ध कोणताही पुरावा सापडत नसतो. सगळ्या फायली बघत असते पण तिच्या हातात काही येत नसतं आणि ती विचार करते आत्ता ह्या लाईव्ह म्हणजे आत्ता ह्या लोकेशनचं इतकं हे करून ह्या लोकांना काय मिळणार आहे, मला तर इथे माझ्या विरुद्ध काहीच पुरावा सापडत नाहीये असा ती विचार करत असते. तोपर्यंत भूमीच्या पण डोक्यात सेम विचार येतो आणि भूमी या सगळ्यामध्ये पारितोषला म्हणायला लागते, मला एक गोष्ट कळत नाहीये, म्हणजे आत्ता आपण त्या लोकेशनवरती जाऊन काय मिळणार आहे, गायकवाड सरांच्या डोक्यात तरी काय आहे. यावरती पारितोष म्हणतो, ही गोष्ट मला सुद्धा खटकली होती, मी सुद्धा ही गोष्ट विचारली होती म्हणजे गायकवाडांना. तर गायकवाड मला म्हटले की ज्या वेळेला ही घटना झाली ना तेव्हा त्यांची बायको म्हणजे प्रधानांची बायको त्यांनी हे घर पूर्णपणे सोडलं आणि दुसऱ्या ठिकाणी गेले, पण त्यांनी ह्या घरामध्ये कोणतीही हालचाल घडवू दिली नाही, पूर्णपणे हे घर बंदच ठेवलं होतं. आणि त्यानंतर ते दुसऱ्या लोकेशनवरती गेले आणि ज्या वेळेला प्रधानांचं सगळं विसर्जन करण्यात आलं त्यासोबत त्यांच्या अनेक गोष्टींचं विसर्जन केलं, पण पण ना त्यांच्यासोबत त्यांची असलेली एक पर्सनल डायरी होती, ज्या पर्सनल डायरीमध्ये ते सगळं काही लिहून ठेवायचे, ती डायरी या सगळ्यामध्ये आता मात्र अडकली होती. ती डायरी सापडलीच नाही कुणाला. ती डायरी न सापडल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती डायरी या घरामध्ये सापडते का आणि त्याच्यावरून काही क्लू मिळतोय का हे गायकवाडांना पाहायचं आहे, म्हणून आपण ती डायरी शोधण्यासाठी तिकडे चाललेलो आहोत. यावरती भूमी म्हणते, मला खात्री आहे नक्कीच ती डायरी आपल्याला तिकडे मिळेल आणि या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची मदत होईल, कारण मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा देव आपली साथ देणार ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो पारितोष, हो मला सुद्धा खात्री आहे काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आपण ही आता लढाई जिंकणार म्हणजे जिंकणार. मग दोघं जण खूप आत्मविश्वासाने प्रधानांच्या घरी आता जायला निघतात. तोपर्यंत गायकवाड सुद्धा तिकडे येत असतात. रागिणीची एक तासाची मुदत असते पण अर्धा तास गायकवाड लवकर आल्यामुळे आता रागिणीचा डाव फसलेला असतो आणि रागिणी इकडे तिकडे पाहते, नशीब माझ्या विरोधात तसा काही पुरावा नाहीये, हे लोक इकडे येऊन काय माहिती काय पुरावा घेणार आहेत ते, मला नाही वाटत की यांना कोणता पुरावा इकडे माझ्या विरुद्ध सापडेल, उगाचच आपलं काहीतरी हाईप करायची असं म्हणत रागिणी सुटकेचा निश्वास सोडते. तरी सुद्धा तरी सुद्धा चालाक रागिणी शोधण्याचं काम थांबवत नाही. एक तास आहे ना, मग तेवढ्या वेळात काहीतरी शोधाशोध करून जर काही पुरावा सापडला तर, म्हणून ती इकडे तिकडे इकडे तिकडे पाहायला लागते. आणि त्याच वेळेला फायनली रागिणीच्या समोर आता एक बंद दरवाजा येतो आणि ते लॉकर ती उघडते. लॉकर उघडल्यावर ती रागिणी पाहते आणि रागिणी ज्या वेळेला पाहते त्यावेळेला त्याच्यामध्ये एक चोर कप्पा असतो. त्या चोर कप्प्यात ठेवलेली असते ती म्हणजे त्यांची पर्सनल डायरी. पर्सनल डायरी पाहिल्यावरती मग आता रागिणी विचार करते, अरे बापरे, काय असेल या पर्सनल डायरीमध्ये? वरवर पाहता माझ्या विरुद्ध काही पुरावा आहे असं मला तरी वाटत नाहीये, पण पण ही डायरी मला इथून घेऊन जायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा ही डायरी ज्या वेळेला मी इकडून घेऊन जाईन, घरी जाऊन व्यवस्थितरित्या मी ही डायरी वाचेन, त्यावेळेला कदाचित मला या गोष्टीचा सगळ्याचा उलगडा होईल की नक्की आता काय चाललंय ते, हे नक्की काय घडतंय हे सगळं मला आता घरी गेल्यावर कळेल. इथे मी पाहू शकत नाहीये किंवा इथे मला समजू शकत नाहीये की नक्की या डायरीमध्ये काय आहे. असं म्हणत इथे आता रागिणी ती डायरी घेते आणि डायरी घेऊन रागिणी आता तिकडून जायला निघते. ज्या वेळेला रागिणी जायला निघते त्याच वेळेला गायकवाड आणि आता सगळेजण बाहेर येऊन उभे राहिलेले असतात. आता इकडे भूमी आल्यावरती तिला आता पारितोष म्हणायला लागतो, काय झालं, तुम्ही एकदम इथे आल्यावरती अशा शांत का झालात? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, काही नाही, मी ज्या वेळेला प्रधानांना मागच्या वेळेला भेटायला आले होते ना त्यावेळेची सगळी घटना मला आता आठवली. असं म्हटल्यावरती मग आता भूमी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि सगळा प्रकार सांगायला लागते. भूमी सगळी घटना सांगायला लागते आणि आता ज्या दिवशी ती आली होती त्या दिवशी कशा प्रकारे प्रधानांचा मृत्यू झाला हे सगळं सगळं आता मात्र समोर दृश्य आलेलं असतं. सगळं दृश्य समोर असतं आणि त्यामुळे त्यामुळे भूमीच्या डोळ्यासमोर घडलेला प्रकार सगळा येतो आणि भूमी हादरते. भूमी हादरते आणि तो सगळा प्रकार ती आता इकडे सगळ्यांना सांगत असते. पारितोष म्हणतो, काळजी करू नका आणि हे सगळं तुम्ही डोक्यातून काढून टाका, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा आत्ता तुम्हाला या सगळ्यामध्ये पुरावा सापडणार ही गोष्ट मात्र नक्की. मग सगळेजण आतमध्ये एंटर करतात आणि रागिणी बाहेर यायला एकच गाठ, ते सगळे आत येणार, रागिणी बाहेर जाणार. सगळ्यांनी आता मात्र एकाच वेळेला आता रागिणीला घेरण्याची वेळ येते, पण हुशार रागिणी तिकडून पळ काढते आणि एका खोलीत जाऊन लपते. रागिणी लपते तोपर्यंत बाकी सगळे आतमध्ये एंटर करतात आणि आता रागिणी विचार करते, अरे बापरे, काय करू काय करू जेणेकरून या सगळ्यामध्ये मला आता बाहेर पडण्यासाठी मदत होईल. आणि आता ती एका खोलीत वाट पाहत असते की हे लोक जोपर्यंत जात नाहीत तोपर्यंत तोपर्यंत मला या खोलीत लपून राहायला पाहिजे. काहीही झालं तरी हे लोक गेले की बाहेर पडेल, मग तुम्ही या खोलीत जा, तुम्ही त्या खोलीत जा, असं गायकवाड सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतात. आणि आता या सगळ्यामध्ये गायकवाडांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर मग मात्र आता सगळेच जण सगळेच जण इकडून तिकडून आता धावपळ करायला लागतात.
तोपर्यंत गायकवाडांनी सांगितल्याप्रमाणे भूमी विचार करते, मी त्या खोलीत बघू का जिथे रागिणी असते तिथे भूमीला का कुणास ठाऊक, पण आपण त्याच खोलीत जाऊन बघावं असं वाटायला लागतं. भूमी त्याच खोलीच्या दिशेने निघते. आता भूमी त्या खोलीत येते म्हटल्यावरती रागिणीचे धाबे दणाणतात. घाबरलेली रागिणी विचार करते, मी वॉशरूम मध्ये जाऊन लपते. मग रागिणी त्याच रूमच्या वॉशरूम मध्ये जाऊन लपते. तोपर्यंत आता मात्र भूमी तिकडे येते. काही मिळतायत का गोष्टी ते पाहायला लागते. इकडे तिकडे पाहत असताना ज्या वेळेला भूमीला काहीच सापडत नाही तोपर्यंत हवालदार म्हणायला लागतो, मला वाटत नाही इकडे काही आहे, आपण दुसरीकडे जाऊन बघूया का. मुद्दाम हवालदार हा या सगळ्यामध्ये आता रागिणीचा माणूस असतो, तो भूमीला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण भूमी किती हुशार. भूमी आता त्याच दिशेने जायला लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला भूमी तिकडे आता रागिणीला पाहणार, पण तेवढ्यात भूमीला कोणीतरी आवाज देतं गायकवाड वगैरे आणि भूमी बाहेर जाते. इथे एक डायरी सापडलेली आहे असं गायकवाड म्हणतात. रागिणी विचार करायला लागते, डायरी? मला तर वाटलं होतं की एकच डायरी असेल, पण इकडे दोन डायऱ्या कशा काय आहेत? म्हणजे आता ही डायरी एकच आहे आणि एक डायरी दुसरी बाहेर आहे. अरे बापरे, सगळीच वाट लागलेली आहे. भूमी म्हणते, काय झालं गायकवाड साहेब, डायरी सापडली का? यावरती गायकवाड म्हणतात, माझ्या हातामध्ये एक डायरी आहे, पण मला वाटलं होतं की हीच डायरी त्यांची पर्सनल डायरी असेल, पण ही तर त्यांची ऑफिसची सगळी म्हणजे डेंटिस्ट, ते आता डॉक्टर होते ना, डॉक्टर असल्यामुळे त्यांच्या ऑफिसची ही सगळी कामाची डायरी आहे ना ती आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये कसं कसं काय काय हे होतं ना ती सगळी डायरी आहे. असं म्हटल्यावरती आता थोडीशी निराशा होते, ती म्हणजे सगळ्यांची सगळ्यांची निराशा होते. आणि रागिणी विचार करते, हीच वेळ आहे, हीच वेळ आहे, मला या सगळ्यामध्ये आता इकडून निघून जाऊ दे, पटकन मी इकडून निघून गेले ना की मला कोणीही पाहणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तिकडून आता रागिणी जायला निघते. रागिणी ज्या वेळेला जायला निघते त्यावेळेला तिचा पाय अडकतो आणि ती खाली कोसळते. तिच्या हातातली डायरी सुद्धा खाली कोसळते. डायरी खाली कोसळल्यावरती आता आवाज येतो, सगळेजण त्या दिशेने पाहतात. रागिणीची डायरी दोन सोफ्यांच्या मध्ये जाऊन अडकलेली असते. ज्या वेळेला रागिणीची डायरी अडकते त्यावेळेला रागिणी पण तिकडे पूर्णपणे अडकते. काय करायचं, कसं करायचं, आपण डायरी कशी काढायची तिला काही कळत नसतं. मग आता डायरी तिकडेच ठेवून तिला जाणं भाग पडतं, कारण त्या दिशेने भूमी आलेली असते. त्यामुळे दोन याच्यामध्ये अडकलेली डायरी तशीच ठेवून रागिणी तिकडून आता निघून जाते. योगायोगामध्ये डायरी खाली पडल्यामुळे ती डायरी आता प्रधानांच्या घरातच राहते. रागिणी सोबत ती डायरी गेली असती तर कदाचित सगळे पुरावे एकाच वेळेला नष्ट होण्याची शक्यता होती, पण भूमीचं नशीब बलवत्तर म्हणून ती डायरी दोन त्या सोफ्यांच्या मध्ये जाऊन अडकलेली असते. डायरी सोफ्यांच्या मध्ये अडकते आणि आता भूमी इकडे शोधाशोध करत असते. त्यावेळेला तिला आता पारितोष सांगायला लागतो, आपण एक काम करूया, काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट करूया, ती म्हणजे लवकरात लवकर आता इकडे रागिणी विचार करते, हीच ती वेळ आहे, मला याच वेळेचा फायदा घेऊन इकडून पळून जायला पाहिजे, असा विचार करत रागिणी तिकडून आता पळून जायला निघते. रागिणी ज्या वेळेला पळून जायला निघते त्यावेळेला भूमी तिला पाहते. भूमी पाहते आणि विचार करते, ही तर रागिणीच आहे. रागिणी इकडून निघून जाताना भूमीने हे सगळं पाहिलेलं असतं आणि आता भूमी या सगळ्यामध्ये रागिणीकडे पाहायला लागते. त्यानंतर भूमी घरी येते. घरी आल्यावरती भूमीने आता अचूक युक्ती केलेली असते. या सगळ्यामध्ये भूमी आता झाडू पोछा करायला लागते. त्यावेळेला आकाश तिकडे येतो. भूमी, काय चाललंय हे तुझं? यावरती भूमी सांगते, पौर्णिमा आणि तुझ्या आईने मला या कामाला लावलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणाला, तू नाही नाही, हे कसं शक्य आहे, माझी आई तुला कामाला कशाला लावेल? यावरती भूमी सांगते, हो तुला जर का विश्वास नसेल तर विचार त्यांना. त्यांना विचारल्यावरती त्या काय थोडीच हो म्हणणार आहेत. त्या आता इकडे येतात आणि त्या सांगायला लागतात, नाही नाही, आम्ही का हिला काम सांगू, ही काहीही आमच्या विरुद्ध तुला भडकवण्याचं काम करते आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, माझ्याकडे पुरावा आहे, या वेळेला मी पुराव्याशिवाय बोलत नाही, मी व्हिडिओ बनवलेला आहे. भूमी त्याला व्हिडिओ दाखवते आणि ती सांगते, हा बघ आकाश व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये रागिणी आत्या आणि पौर्णिमा मला सांगत आहेत काम करायला. असं म्हटल्यावरती पहिल्यांदा भूमीने डोकं चालवत आता मात्र आकाशला ते पुरावे दिलेले असतात ज्याच्यामध्ये पौर्णिमा आणि रागिणी आता भूमीला लादी पुसायला सांगत असतात. त्यामुळे आता भूमीने सांगितलेला पुरावा हा खरा आहे हे आकाशला समजतं आणि आता चिडलेला आकाश रागिणी आणि पौर्णिमा यांच्यावरती खूप भडकतो. तुम्ही दोघींनी का हे सांगितलं आणि आजीला पण धक्का बसतो. पहिल्यांदा डोकं चालवत भूमीने रागिणीच्या विरोधात पुरावा सत्यामध्ये आता आकाशच्या समोर आणलाय. हा पुरावा समोर आल्यावरती आकाश नक्की काय ऍक्शन घेणार पाहणं रंजक.